मुंबईतील बहुतेक चाकरमानी कामावर जाण्यासाठी लोकल ट्रेनचा वापर करतात. मुंबई आणि आजूबाजूच्या शहरात दिवसेंदिवस लोकसंख्या वाढत आहे. आता या व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये नक्की काय झालेलं आहे ते पहा. त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. मुंबई लोकल ट्रेनच्या गर्दीची चर्चा देशभर होत असते. लोकल ट्रेनमध्ये कितीही गर्दी असली तरी चाकरमानी प्रवास करत ऑफिसला जातात. अनेक जण सकाळी कामाला जाण्यासाठी निघतात. लोकल ट्रेनला स्पर्श करत पाया पडून प्रवासाची सुरुवात करतात. मात्र काही वेळा प्रवासी लोकल ट्रेन उशिरा आल्यावर रेल्वे प्रशासनाचा उदाराही करतात. लोकल ट्रेनचा प्रवास खिशाला परवडणारा आहे, त्यामुळे मुंबईतील बहुतांश लोकल प्रवास करणाऱ्यांना सर्वात अधिक याच मुंबई लोकलला प्राधान्य देतात. व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही जर पाहिलं तर अक्षरशः लोक ज्या प्रकारे लटकून जात आहेत ते पाहून कोणाच्याही अंगावर काटा येईल. खरोखरच यांना सलाम केला पाहिजे अशा असंख्य कमेंट्स लोकांनी केलेले आहेत. हा व्हिडिओ ट्विटर अकाउंटवरती शेअर करण्यात आला होता, प्रचंड प्रमाणात व्हायरल झाला. तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवू शकता.